वळूया आता पुढील बातमीकडे. राज्यातल्या काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांसोबत गैरकृत्य केल्याच्या घटना घडल्यानंतर 21 ऑगस्ट रोजी शासनाने सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवणे बंधनकारक केले. मात्र सांगली जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या 1,500हून अधिक शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवलेले नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. खाजगी शाळांना याबाबत शिक्षणाधिकारी पाठीशी घालत असल्याचा आरोप करत आज दलित महासंघाच्या वतीने जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढला होता. सांगलीतील गारपीर चौकापासून राम मंदिर चौकमार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. काही मोजक्याच शाळांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनाने पावले उचलली आहेत. इतर शाळेने मात्र शिक्षणाधिकारी यांना हाताशी धरत केराची टोपली दाखवली आहे. मागील काही दिवसामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनीवर अनुचित प्रकार घडल्यामुळे राज्य शासनाने हा आदेश लागू केला होता. संबंधित शिक्षण अधिकारी व शासन नियम मोडणाऱ्या शाळांचे अनुदान थांबवावे, सीसीटीव्हीचे शासन नियम मोडणाऱ्या संबंधित शाळांची मान्यता रद्द करण्यात यावी, संबंधित शिक्षणाधिकारी यांनी खतपाणी घातले व दुर्लक्ष केल्याने त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दलित महासंघ अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात टिपू पटवेगार, सनाउल्ला बावस्कर, विजय घडगे, राजीव संधी, प्रशांत केदार, वनिता कांबळे, महेश देवकुळे, महावीर चंदनशिवे, तात्यासाहेब देवकुळे, सचिन मोरे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
भारत महासत्ताकडे वाटचाल करत असताना या महासत्ताकडे वाटचाल करण्यासाठी जे काही शैक्षणिकदृष्ट्या आपल्याकडे वाटचाल करण्याची गरज आहे ती शैक्षणिकदृष्ट्या करण्यासाठी भारत सरकार तसेच राज्य सरकारनं आपल्याला चांगल्या पद्धतीने निर्णय घेण्यात आलेले आहेत. शैक्षणिक सवलती एक चांगल्या पद्धतीने देण्यात आलेले आहे. शैक्षणिकसाठी येण्यासाठी प्रोत्साहित जे काही अनुदान आहेत की ज्या सुखसोयी आहेत ती मुलांसाठी दिल्या चाललेल्या आहेत. पण या ठिकाणाला महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील या गोष्टीकडे का दुर्लक्ष केलं जाते हे आम्हाला अजून सुद्धा कळत नाही. या ठिकाणाला जे काही मुलांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत किंवा मुली शिक्षणासाठी बाहेर पडतात पण त्यांची छेडछाड होते, मुलींच्या अनेक ठिकाणी त्यांच्या विनयभंगासारखा प्रकार करतो, शिक्षकांकडून सुद्धा काही गोष्टी त्यांच्याकडे टॉर्चर केल्या जातात. त्यामुळं राज्य सरकारनं तात्काळ ऑगस्ट महिन्यात असा जीआर जाहीर केला की कोट्यावधी रुपये देऊन या ठिकाणाला 5 कोटी 30 लाख रुपये देऊन सांगली जिल्ह्याला सांगितलं की जेवढ्या आपल्या शाळा आहेत त्या शाळेतनी तात्काळ सीसी फुटेज लावण्यात यावं. पण या ठिकाणाला जे काही आपले शिक्षण अधिकारी गायकवाड साहेब म्हणून आहेत यांचा आशीर्वाद प्रत्येक शाळेकर आणि शिक्षण संस्थेच्या संचालकावर आणि अध्यक्षावर आहे. त्यामुळं संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांना शासनाचे आदेश येऊन सुद्धा या ठिकाणाला अधिकाऱ्यांना हाताशी धरत त्यांनी कोणत्याही प्रकारचा शासनाचे आदेश सीसी फुटेजचे दाव्यावर बसवले आणि तो निधी अन्य ठिकाणी वळवला आणि त्याचा भ्रष्टाचार केला गेला. कोणत्याही शाळेत या ठिकाणाला 257 शाळा सोडल्या तर अन्य कोणत्याही शाळेत खाजगी किंवा शासकीय कोणत्याही शाळेत या ठिकाणाला सीसी फुटेज बसवलं गेलं नाही. याची चौकशी आम्हाला माहिती अधिकाराच्या अधिकारात मिळाली गेली, कारण या पाठीमागं गायकवाड साहेबांनी अत्यंत मोठा भ्रष्टाचार केला आहे. त्यांची शाळेची चौकशी व्हावी, त्यांच्या मालमत्तेची चौकशी व्हावी आणि हा निधी तसाच का पडून राहिला? पोरांच्यावर अन्याय अत्याचार झाला, पोरं शाळेतून थांबली गेलीत, पालकांनी आपली शाळेत मुलं पाठवण्यासाठी भीती निर्माण केली. या सर्व गोष्टीला गायकवाड यांना जबाबदार करून सेवेतनं बडतर्फ करा, फौजदारीसारखा गुन्हा दाखल करा. म्हणून आज आम्ही गाढव मोर्चा काढला होता, पण काही कारणास्तव देशाचे पंतप्रधान, माजी पंतप्रधान मनमोहन झाल्यास आम्ही गाढवं त्यांच्या कॅबिनला सोडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.